आपलं मूल निरोगी हसरं असावं अशी प्रत्येक दाम्पत्याची इच्छा असते. त्यासाठी गर्भावस्थेतच विशिष्ट संस्कार होण्याची गरज असते. त्याचप्रमाणे नैसर्गिक प्रसूतीसाठी योग प्राणायाम कशाप्रकारे करावा, गर्भावस्थेत कोणत्या चाचण्या आवश्यक आहेत याबद्दल माहिती देणारं गर्भसंस्कार शिबिर Channel B च्या वतीनं आयोजित करण्यात आलं आहे. 6 ते 8 फेब्रुवारी या कालावधीत होणाऱ्या या शिबिरात गर्भवती महिलांसाठी परिपूर्ण मार्गदर्शन होणार आहे. त्यासाठी गर्भवती महिलांनी नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
ते मूल गर्भात असल्यापासून जर त्याच्यावर संस्कार झाले तर नक्कीच एक चांगलं नागरिक म्हणून ते मूल घडू शकतं. आणि अगदी आमच्या घरातलं आमचं छोटंसं अमरेंद्रसुद्धा जेव्हा आम्ही त्याच्यावर हे सगळे संस्कार केले ना, आज फक्त 1.5 वर्षाचं मूल काय वेगळं करू शकतो हे आणि आम्ही अनुभवलं आहे. त्यामुळं मी आव्हान करते सगळ्या महिला वर्गांना, त्यांच्या घरातल्यांना की ह्या सगळ्या महिलांना तुम्ही ह्या शिबिराचा नक्कीच लाभ करून घ्यायसाठी थोडंसं प्रोत्साहन द्यावं आणि ह्या शिबिराचं नक्कीच त्यांना त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या मुलांच्या भवितव्यासाठी उपयोग होईल, एवढं मी सगळ्यांना आवाहन करते. धन्यवाद.